दुनिया बनाई मैंने हाथ.
आलो का? बर झालं, आला. बसा इथे या. या शेंगा तोडू लागा या.
कशामुळं तोड की तुझी तर पुढे बघून.
कवाच्यानं वाट बघायली मला.
हे कावाच्या वाज बघा तू बी सांग चांगला होत.
या की आई बी बघा कवर वाट बघायली. या इकडं.
उरकत का म्हणावं मला इथं.
हे होय का ती आहे सांग काय आणि तू आहेच ऐकाय. ती बघ कशा दोघी पुढी आई बघ कशी करायली तसं कर तू येतो पुढे बघून.
मग तसंच करायला बसा या इथं.
हम्म हे काय तुला काय करायचंय का माझे?
मग तुम्ही कशाला येता इथं?
मी इथं उभारलोय तुझ्याकडे नाही आलो, तुझ्याकडे नाही मी आलो.
आ इथं बघायला का इथं कसं काम करता आम्ही ते?
हम्म तुझ्याकडे नाही आलेलो मी. लागली लगे म्हणायला तुझी तर पुढे बघून तोड ना तिकडे कर तोंड तुझं तर तोड.
नाही करणार मी तो तिकडं मी तोडणारच नाही.
हां मग हां नको ना तोडून मग मला कशाला सांगायची.
तोडा बसा या इथं. बसा इथं बघू आई.
हम्म बस आहे
उडीद पेरायचा आता चांगला.
बसा की.
हे की तोड की बाई तुझी तू.
उडबार लय भाव झाला
आबाळ आलं, लवकर लवकर करायचं तर नाहीच.
काढाय घरचं काढाय कराय.
तुला काय होत आहे का नेमकं? हा काय काय
मग मला चांगलं वाटत नाही तुम्ही उभारलेलं.
हम्म बरं चांगलं वाटत नाही.
चांगलं जा, चांगलं
बसा इथं खाली.
मी नाही बसणार, नाही बसणार.
जरा बोला जा.
जरा मायानं बोल जा.
काय आहे ग तुझं?
हा
कुठं जात या
आ ह्याने बघा ना, नुसतं
हा
नवा
उभारलेत बघ.
हा जरा मना मायानं जरा बोल जा.
मन जरा काम करत जा म्हणून.
बघ ते आईच ऐक माया का मायानं बोल जा म्हणा लागली ती लागली लगे बोलायला.
काय बोलायचंय मायानं?
तुला उभारलेलं तर देखवतच नाही थोडं बसलं की.
नाही देखत, बसायचं या.
नाही बसणार. काय करणार आहेस? काय करणार आहेस तू इथं तोडाशे बघ की. हा जेवायला नसती घेत.
जेवायलाच नसते देत.
मला मला हात मला हात नाहीत का?
काम केलं, काम काम केलं तर जेवाय.
आई नाही का? आई नाही का मला ती घ्यायला?
आ, नाही आई बी नाही देत,
का तू तू नव्हतीस तर आईच होती का?
आई बी नाही देत.
देत असती. मला हात नाहीत का?
बसायचं खाली.
मी हातानं करून खाल्लेला आहे माहिती आहे ना तुला पहिलंच.
जावा तिकडं उग.
हां नाही जाणार. तुला काय व्हायला लागलं पण लाग हम्म चालेल.
थोडा म्हणलं तर नाही भांडायला येते जोर.
ए नीट बोल.
हा यायचं थोडा.
नाही जाणार जा तिकडे. कायच्या आहेत ती शेंगा? मुगाच्या का?
हा मुगाच्या दिसणार काही उडदाच्या आहेत उडदाच्या.
कायच्या? ऊस कायच्या?
<laughs>
थांब काय थांब काय कायच्या आहेत आय?
काय
कायच्या आहेत शेंगा? हा अय आय मग
मकाच्या
<laughs>
हा तू सांग.
उडदाच्या हाता बाया.
उडीद
नाही उडदाच्या म्हण.
आमच्या इकडे आमच्या इकडे मकाला ते शेंगा.
हा उडद.
उडदाच्या बस का?
आता आता आलं पहिल्यांदा येत येत बी नाही म्हणा आणि लागली आई ठाण्याला.
बर तुम्हाला लय ते बोलाय.
हम्म हा तोडायचे बघ की मग पडी माझ्याकडे काय लक्ष देतो का? उडदाच्या लागली.
असू द्या, तेवढं तर मी करायले तुमच्या आणि उभारले नाही काय
हम्म हा हो काय लागली लागली कुठे?
बघत कसं.
करायला
हम्म ते तू काप, ते हे तोड तोड पडे बघून पटपट सणात.
तुम्हाला काय कामधंदा नाही का?
हा नाही ना, नाही म्हणूनच मी आलो इथं.
कामधंदा नाही? उगं करायला माणसाला बी करतो. हा
लागला माणसाला
बघा माझे बोट कसले झाले लाल बुन तोडू तोडू. बघा हे असं तोडू तोडू निबडक असत हे.
कशा ना.
हा
हा
पापड खाताना कसं होतं म्हणा.
काय कर, मी नाही खात कापड.
कापले बी माझं बोट होत.
पापड.
कापलं का?
मग
तुला कोणी सांगितलं? आई मग मध्ये बस बस म्हणली होती ना तुला
कधी
मगाच. कापले दाखवलं, कापलं का?
लय कापले का दाखवू?
<coughs> नाही दाखवायचं नको दाखवू.
नाही दाखवणार.
कापलं असलं तर बँडेज पट्टी आणाय म्हणायला लागलो का? हा <laughs> बँड
आणा की मग, मनानं कळत नाही का?
बँडेज पट्टी आणून लावतो म्हणजे तुला
लागले जणू आणावं लावाय, कळत नाही विचारूनच.
मग उडदाच्या शेंगा आपले पापड बनव ना मग.
नाही करायच्या
कवा करायचे पापड? कवा करायचे पापड?
तुम्हाला नाहीत पापड.
काळ्या शेंगा दिसायला लागली पावसाने भिजून जाईल काय काळ्या
काळच असत गोऱ्या नसत काय.
काय दिसत? कवा कापला हात? बोट कवा कापला?
आता कापलंय
लय कापलं का?
लय कापलंय
दाखव कसं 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 तोंड नाटक करायचं एक नंबर आहेस बाबा तू.
सुजायलंय.
<coughs> हम्म
काय नाटक? राहू द्या, नाटकच करते, राहू द्या.
काय बोलायला लागली. दाखव ना बी झालीस मला लागेल दाखव की मग.
नाही दाखवणार मी.
नाही नाही तर नाही, हा द्या आम्हाला काय करायचे. बोट कापलेलं दाखव म्हणलं तर नाही.
जाऊ तिकडं
कुठे
घरी,
मग घरी नाही तर कुठं आहे? बाहेर आहे का? घरी काय तसं आहे,
बाहेर हात रोडवर
घरी तसं आहे. मी काल ते सगळं उपटून आणलंय ना, तोडा बी काय होईल?
व्हिडिओ मोबाईल हो का सोडू लागायचं.
हा होय कशामुळं?
माझं बी दुखायलंय.
हम्म मग हात तुला नको म्हणली होती ना मग आई माझ्या देखत आई तुला करू नको म्हणली होती ना, तुला कामाची आहेस म्हणून तुला करू वाटायलंय काम का नाही?
हो का? हो, मला पापड खायचेत म्हणून मी करायले. तुम्हाला नसतील खायचे म्हणून तुम्ही करणार. राहू द्या,
मी खात असतो या मनाने घेऊन. दाखव कुठं लागलंय कापलं ती? हा नाही खरं लागलंय का बाई?
नाही दाखवणार. नाही लागलं खोटं म्हणायला.
हम्म नाही
जावा
नाही का? लय कापलंय का थोडं?
म्हणायले तर लागलेच की, थोडं कापले, लय नाही काय.
थोडं हम्म, मग तसं सांग ना. ते वडण्यानं कापत असतं, हात घाल ना मग घरातला.
बोट कापलं तर.
बघा हे कसलं निब्बर आहे.
हम्म
कापायले का? हात दुखायले समजे.
दाखव कशी झाली हात लाल.
बघा.
हा हा कोणत्या हाताला ते लागले का?
हम्म.
दाखव. इथं कापलं ते बघ कशी दाखवत नाही.
सोयाबीनच्या कशा काढणार आहोत?
काय कापलंय का नाही मला विश्वास आहे नाही.
हं?
नाही कापलं म्हणायले की जावा, विश्वास आहे नाही तर.
सोयाबीन कशा काढणार आहोत तर तुम्ही?
कोण कसं काढणार आहोत म्हणजे?
हं?
काय म्हणते का आजी तुझी?
सोयाबीन कसं कापणार हात म्हणले.
हातानं इळ्यानं इळ्यानं कापायची. तुला येते का सोयाबीन काढाय साक्षी?
नाही.
सगळं आमचं गाव आहे.
जगी हाय.
हो का इकडं, हो का इकडं, इकडं, इकडं,
म्हणजे का हे करायला?
<laughs> काय
इकडं, हो का इकडं,
आ
काय करायला
इकडं, हो का हे.
सोयाबीन काढाय
नाही लावणार तुला सोयाबीन कामाला जमत नाही.
दिवाळी वरल्यावर एक काढावी लागते.
हा
आहे मग काय बागायचं
दिवाळी सोयाबीनवर
हा नाही मी लावणार कामाला.
सगळं आहे.
बाजार काय दिवाळी होती.
दुनिया बना मी तुला कर म्हणण्यासाठी गाणं म्हणतो. दुनिया बनाई मैंने हाथों से.
असलं गाणं जावा, माझं डोकं
चांगला आहे का आवाज
ट्रॅक्टर बिगलं सगळं इकडं.
दुखायला ते गाणं ऐकून.
हो काही गाई
कोणाचं?
तुमचं
हम्म
हो काही हे आपलं हो का सगळं.
तसलं गाणं दुनिया बनाय.
गाव आव आवाज कसला आहे माझा? एक नंबर माहिती आहे ना तुला?
बाय बाय, लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब.
नाही चांगला बी.
तू छोटा सा होगा संसार अपना, मिलके सहेंगे सुख दुख सभी. <laughs> कसला आहे गाणं?
चांगला आहे, चांगला आहे वा.
हा हम्म, चांगलं आहे ना? मग नाव ठेवायचे नाही तर नाव जर ठेवले मग पुन्हा काय असते, मार असते माझ्याकडे.
बर बर
मार माहिती आहे ना? बोट कापलाय का सांग मला, जायला आणाय लवकर बँडेजसाठी.
आणा जावा.
लय कापलाय का दाखव ना मग.
थोडं कापले.
थोडं कापलाय,
नाही का बँडेज पट्टीची गरज.
रक्त निघाले का नाही? नाही थोडं कापलंय.
उगं थोडं कापलंय.
दाखव म्हणलं तर ती पण दाखविनाच. जाऊ दे, नसलं दाखवायचं नको दाखव, मला काय करायचंय सांग. आणायचे असेल तर मी जायला तसं. हा
तिथं लागा तोडू हिंडायचं गावातच नुसतं.
बँडेज पट्टी आणा जायला.
काय आहे गावात?
बँडेज पट्टी आणण्यासाठी म्हणाले.
नाही आणायचं, बसायचं
मग किती कापलंय मग? हा
इकडं बाजूला गाडी आली.
जाऊ दे जाऊ.